तर मित्रांनो, Gujarat Dhamaka big bash अठ्ठावीस मे ते एकतीस मेच्या दरम्यान चालू होत आहे. तर मित्रांनो, या स्पर्धेमध्ये Krishna Satpute Sir कोणत्या संघाकडनं खेळणार आहे या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, Gujarat Dhamaka big bashमध्ये Krishna Satpute sir R A R foundation Ribda या संघाकडनं आपल्याला खेळताना दिसणार आहे आणि स्वतः Krishna Satpute Sir या संघाचा कर्णधार आपल्याला दिसत आहे. त्यानंतर प्रथमेश म्हात्रे आहे, सिकंदर भाटी आहे, असे काही नावाजलेले खेळाडू, अशफक रबाडा आहे, त्यानंतर कृष्णा गवळी आहे, बबलू पाटील आहे, शिब्बान शेख आहे, असे काही नावाजलेले खेळाडू आपल्याला कृष्णा सातपुते संघ सरांच्या संघामध्ये खेळताना दिसणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, या स्क्वॅडबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.